सध्या मच्छीमारी बंद असल्यामुळे माशांना मोठी मागणी असते. त्यामुळे अनेक जण समुद्रात मासे गरवण्यासाठी जात असतात. रत्नागिरी शहरातील मिऱ्या बंदर इथं समुद्रकिनारी आज सायंकाळी 6 वाजता रहीम शेख हा इसम मासे गरवण्यासाठी गेला असता अचानक मोठ्या लाटेबरोबर तो समुद्रात पडला. समुद्र खवळलेला आणि धोकादायक असल्यामुळे पुढे जाऊ नये असे गावकऱ्यांनी सांगितले होते. परंतु रहीम शेख हा मासे गरवण्यासाठी पुढे गेला. त्याचवेळी मोठी लाट आली आणि लाटेच्या तडाख्याने तो समुद्रात पडला. हा भाग अतिशय धोकादायक असून त्या ठिकाणी समुद्रात पडलेला माणूस वाचत नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. मात्र सुदैवाने भरती असल्याने शेख किनाऱ्यावर येऊन खडकाजवळ अडकला. त्याचवेळी मिऱ्या येथील स्थानिक ग्रामस्थ अमित सावंत, अमर पवार, अवधूत चव्हाण, किरण शिंदे आदींनी घटनास्थळी येऊन त्याला समुद्रातून बाहेर काढले. शेख आपल्या मुलांसह मासे गरवण्यासाठी आला होता. याबाबत माहिती देताना अमित सावंत म्हणाले,
तुमचं नाव कसं? हा,
रहीम इसाक शेख.
रहीम मिसाक शेर हे मिऱ्यावरती गरवायला आले होते आपल्या बोलाड जवळ, भारती शिपयार्ड बोलाड, भारती शिपयार्ड कंपनीच्या पुढे जो बोलाड आहे ते गरवायला आले होते. ते बघा, बघू शकता, हे मासेमारी करण्यासाठी आले होते, पण ते जवळजवळ इथून 500 मीटर अंतरावर पुढे तुम्ही बघू शकता, 500 मीटर अंतरावरनं ते मासेमारी करताना पुढे लाट आली, त्या ह्याच्यातून ते खाली पडले, लाटेच्या तडाख्याने खाली पडले. एवढा समुद्र रफ असताना हे बघा रफ किती आहे बघा, ह्या लाटा बघा, प्रचंड लाटा उठतायत. पण ह्यांना आमच्या गाववाल्यातल्या मुलांनी सांगितलं की तुम्ही पुढे जाऊ नका, पुढे रफ आहे. पण ते कुठच्याही गोष्टीला ऐकले नाहीत. आम्हाला आमच्या माणसांनी सांगून सुद्धा ते न ऐकता पुढे गेले. पण गृहस्थ खाली पडले. नशिबाने इथे पडलेला माणूस, हे बघा बघू शकता, इथे पडलेला माणूस, या समुद्रामध्ये पडलेला माणूस कधी कोण वाचत नाही. पण त्यांचं नशीब चांगलं होतं की ते आज भरती होती, भरतीच्या तडाख्यामुळे ते पोहत आले किनाऱ्यावर, ते बऱ्याच वेळा खडपाला आपटले. पण आम्ही, अमर पवार होते, मी अमित सावंत होतो, अवधूत चव्हाण होते, किरण शिंदे होते, यांनी आम्ही त्यांना हात देऊन, त्यांचा एक मुलगा होता बरोबर, हात देऊन त्यांना आम्ही वर घेतलेला आहे.